हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण तोंडी लावण्यासाठी शेंगदाण्याची चटणी करतोय, पण ही चटणी आठ ते दहा दिवस खराब होत नाही. खूप टेस्टी होते, करायला खूप सिंपल साधी आहे आणि तुम्ही टिफिनला मुलांना सुद्धा देऊ शकता, इतकी टेस्टी ही शेंगदाण्याची चटणी होते. आता आपण भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी अर्धी वाटी आणि खलबत्त्यामध्ये ओबडधोबड असे बारीक करून घ्यायचे. मिक्सरमध्ये केले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कढई गरम करायला ठेवायची. कढईमध्ये तीन चमचा ते चार चमचा तेल घालायचं. तेल थोडं चटणीला जास्त घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं जी आहेत ती एकदम कुरकुरीत झाली पाहिजेत, जेणेकरून आपण चटणी खाताना ते आपल्या चटणीसोबत आपल्या पोटामध्ये जातील, काढून टाकायचे नाहीत. त्यानंतर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि त्या ओबडधोबड मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेल्या आहेत. आणि आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. मगाशी सांगितल्या पर पद्धतीने मिक्सरमध्ये तर तुम्ही शेंगदाणे बारीक केले तर एकसारखे ओबडधोबड होत नाहीत, काही बारीक होतात, काही मोठे होतात, त्यामुळे शक्यतो खलबत्त्यातच करायचे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेत. तर तुम्ही म्हणाल की आता दहा बारा दिवस चटणी टिकणार आहे, मग कांदा कसा काय, तर या कांद्यामधलं पूर्ण मॉइश्चर आपण काढून घेणार आहोत. आपण जेव्हा लाल तिखट करतो त्यावेळेला सुद्धा आपण कांदा घालतोच ना, पण त्यामध्ये पाण्याचा अंश नसतो. त्याच पद्धतीने आपण कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा, एकदम त्यामध्ये पाण्याचा एकही अंश राहिला नाही पाहिजे. आता हे कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. जर प्रथमच तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळेल. आता बघा, आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे, बऱ्यापैकी तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे, त्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे कमी झालेला आहे. आता आपण यामध्ये तेलामध्येच कोथिंबीर टाकायची, कारण आपल्याला दहा ते बारा दिवस चटणी स्टोअर करून ठेवायची आहे. मग त्यामुळे जे कोथिंबीर कोथिंबीरीमध्ये जे पाणी आहे, पाण्याचा अंश आहे, तो सुद्धा तेलामध्ये परतून शोषला जाईल. आता आपण यामध्ये बेडगी मिरची पावडर घालायची आहे, कलर छान येण्यासाठी घातलेली आहे. त्यानंतर आपले घरातली जी रेग्युलर चटणी असते ती घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि सर्व मसाला आणि शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं.
छान असं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि लो गॅसवरती आपण हे परतत राहायचं आहे. पाच एक मिनटं परतून झाल्यानंतर आपली ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही टिफिनला मुलांना चपातीसोबत देऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, सोबतच तोंडी लावण्यासाठी पातळ भाजीसोबत सुद्धा तुम्ही ही भाजी सॉरी चटणी खाऊ शकता. तर जर का रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.